नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांसाठी पिकाचे संरक्षण करणे हे अतिशय महत्त्वाचे झालेले आहे. म्हणजेच की ते मेहनतीने पीक लावतात व जर जनावरांनी हल्ला केला, डुकरांनी हल्ला केला व इतर प्राण्यांनी हल्ला केला तर त्यांचं उपद्रव्यामुळे हे नष्ट होतं. शेतकऱ्यांच्या सर्व मेहनतीवर या ठिकाणी पाणी फिरते. या समस्येवर कायमस्वरूपी उपाय सरकारने म्हणजेच की काढलेला आहे. त्यासाठी तार कुंपण अनुदान योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. योजनेत शेतकऱ्यांना त्यांच्या शेताभोवती तार कुंपण लावण्यासाठी तब्बल नव्वद टक्के पर्यंत अनुदान मिळते व कमी खर्चात पीक आपले सुरक्षित ठेवण्यासाठी मोठे संदेश शेतकऱ्यांना दिलेले आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांचे पीक जंगली प्राणी आणि जनावरांपासून याची या ठिकाणी वाचवणे, शेतमालाला उत्पादन वाढवणे व नुकसान कमी करणे, शेतकऱ्यांचा खर्च कमी करून आर्थिक दिलासा देणे, शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचं प्रोत्साहन देणे, असे बरेच सारे प्रॉब्लेम आहेत. म्हणजेच की जे शेतकऱ्यांना जनावरांपासून नुकसान होतं व जेही पेरतात त्याच्या जनावरांमुळे भरपूर सारे शेतीचे असे नुकसान होतं व या शेताभोवती म्हणजे घेऊया योजनेत मिळणारे अनुदान शेताभोवती कुंपणासाठी भरण्यासाठी एकूण नव्वद टक्केपर्यंत सरकारकडून अनुदान दिले जाते. उर्वरित दहा टक्के रक्कम शेतकऱ्याला सूत भरावी लागते. म्हणजेच की तार कुंपण करण्याचा एकूण खर्च एक लाख रुपये जर असला तर नव्वद हजार रुपये सरकारकडून अनुदान स्वरूपात या ठिकाणी मिळते व तुम्हाला दहा हजार रुपये या ठिकाणी लागणार आहे व अर्ज करू शकता तुम्ही. पात्रता अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे बंधनकारक आहे, म्हणजेच की आवश्यक आहे. शेतकऱ्यांचा नावाचा सातबारा उतारा असणे आवश्यक आहे. अर्जदारांकडे स्वतःची शेती असणे देखील आवश्यक आहे. सामूहिक पद्धतीने देखील शेतकरी गटाने अर्ज करू शकतात. म्हणजेच की अर्जदाराने यापूर्वी याच प्रकारच्या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अशा प्रकारचे अनुदान या शेतकऱ्याला घेतलेले असतील तर योजनेचा या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर या योजनेचा किंवा इतर अशा कुंपण योजनेचा लाभ घेतलेला असाल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच की आवश्यक लागणारे कागदपत्रे म्हणजेच की सातबारा आणि आठव, तुमचा जमिनीचा पुरावा, आधार कार्ड, ओळखीचा पुरावा, बँक खाते खाते पासबुकाची झेरॉक्स, येणारी जी नव्वद टक्के अनुदान रक्कम आहे तुमच्या बँक खात्यांमध्ये वर्ग केला जाणार आहे व जमिनीचा नकाशा फेसिंग करायचा असेल तर भाग दाखवून या ठिकाणी तुम्हाला नकाशा तयार करून आणायचा आहे व पासपोर्ट साईजचे फोटो, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D, तुमच्या अर्जाचा फॉर्म जाणून घे भरून घेऊया व अर्ज भर करण्याची पद्धत म्हणजेच की तार कुंपण योजनेसाठी अर्ज करणे खूप सोपे आहे. खालील पायऱ्यावरती म्हणजेच पळून या ठिकाणी अर्ज करू शकतात तुम्ही. पहिल्या स्टेपमध्ये जवळच्या कृषी कार्यालया ठिकाणी जायचं व तालुका कृषी अधिकारी, ग्रामसेवक असेल त्यांच्याकडून अर्जाची माहिती दुसऱ्यांकडून तुम्ही अर्ज फॉर्म भरून घेऊ शकता व अचूक माहिती जसे की नाव, पत्ता वगैरे, क्रमांक, जमीन तपशील इत्यादी माहिती व्यवस्थित भरून तुम्ही कागदपत्र लावून तुम्ही ते फॉर्म भरू शकता. धन्यवाद.